लक्ष्मी मंदिर कुपवाड परिसरात अनधिकृत खोक्यावर महापालिकेचा हातोडा पडलाय. अतिक्रमण निर्मूलन पथकाचे विशेष अधिकारी दिलीप घोरपडे यांनी कारवाईला सुरुवात केली. मनपाच्या अधिकृत खोक्यावर व्यतिरिक्त बेकायदा असलेल्या खोक्यावर कारवाई करण्यात आली. मनपा क्षेत्रात अनेक ठिकाणी बेकायदा खोकी बसवण्यात आली आहेत. गेल्या अनेक वर्षापासून अशा खोक्यावर कारवाई होत नव्हती, मात्र मनपा आयुक्त सुनील पवार यांच्या आदेशाने कारवाई केली जाते. लक्ष्मी मंदिर परिसरात अनेक बेकायदा खोकी आहेत. मनपाच्या पथकांनी अधिकृत आणि अनधिकृत खोकी यांची खातरजमा करत बेकायदा खोक्यावर हातोडा मारला. याबाबत घोरपडे यांनी माहिती दिली.
सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका क्षेत्रामध्ये फेब्रुवारी दोन पासून आपण खोक्याची खोकी काढण्याची मोहीम हाती घेतली. यामध्ये माननीय आयुक्त साहेब यांनी जाहीर केल्याप्रमाणे की जे जे विनापरवाना खोके आहेत, ज्यांना नंबर नाहीत कुठलेही, त्या खोक्यावर आम्ही आत्तापर्यंत कारवाई करून आत्तापर्यंत एक्क्याऐंशी खोक्यावर तोडण्याची कारवाई केली आहे, तोडूनच टाकलेली खोके. यापुढेही खोके खोक्याची मोहीम आम्ही चालू ठेवणार आहे. तरी नागरिकांनी स्वतःहून कागदपत्र दाखवून आपण महापालिकेला सहकार्य करावं. आता आम्ही सांगली पूर्ण सांगली क्षेत्रामध्ये प्रभाग एक दोन मध्ये पूर्ण एक्क्याऐंशी खोक्यावर कारवाई करण्यात आली आत्तापर्यंत दोन पासून दोन फेब्रुवारीपासून. यापुढे पण ही मोहीम आम्ही अजून एक महिनाभर चालू ठेवणार आहे. तरी भाडं क्लिअर करणे, महापालिकेच्या नियमाप्रमाणे सहा बाय सातचं खोकं ठेवणे, त्यानंतर भाडेकरू असेल तर भाडेकरू कमी करून स्वतः मालकानं वापर चालू करणे आणि विनापरवाना असेल तर स्वतःहून काढून घेणे मी आवाहन करत आहे. त्यानंतर जागेवर आल्यावर कुठल्याही प्रकारचं आम्ही ऐकून घेणार नाही, जागेवर खोकं तोडलं जाईल.